मित्रांनो, इतिहासात पहिल्यांदा सोन्याचा भाव इतक्या वर गेलेला आहे आणि जर सोन्याचा भाव असाच जर वर जात राहील तर आश्चर्य वाटणार नाही की दिवाळीला सोनं आपल्याला दीड लाख रुपयापर्यंत दिसू शकतो. तर मित्रांनो, आजचा सोन्याचा आणि चांदीचा भाव जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा. मित्रांनो, पहिले आपण चांदीचा भाव बघून घेऊ. मित्रांनो, आज जर तुम्हाला एक ग्राम चांदी घ्यायची असेल तर तुम्हाला एकशे पस्तीस रुपयाला पडन. मित्रांनो, आठ ग्रामसाठी तुम्हाला एक हजार ऐंशी रुपये द्यावे लागतील, दहा ग्रामसाठी एक हजार तीनशे पन्नास आणि शंभर ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला तेरा हजार पाचशे रुपये द्यावे लागतील. तर मित्रांनो, हा तर झाला चांदीचा भाव. मित्रांनो, आता सोन्याचा भाव जाणून घेऊ. मित्रांनो, सोन्याचा भाव ते पण सुरुवातीला आपण अठरा कॅरेटचा बघू. मित्रांनो, एक ग्रामसाठी तुम्हाला आठ हजार चारशे अकरा रुपये द्यावे लागतील. आठ ग्रामसाठी मित्रांनो सदुसष्ट हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, दहा ग्रामसाठी चौऱ्याऐंशी हजार एकशे दहा रुपये आणि शंभर ग्रामसाठी मित्रांनो आठ लाख एक्केचाळीस हजार शंभर रुपये. तर मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट गोल्डचा भाव जाणून घेऊ. मित्रांनो, एक ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील दहा हजार दोनशे ऐंशी रुपये, आठ ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला द्यावे लागतील ब्याऐंशी हजार दोनशे चाळीस रुपये, दहा ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील एक लाख दोन हजार आठशे रुपये आणि मित्रांनो शंभर ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील दहा लाख अठ्ठावीस हजार रुपये. तर मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट गोल्ड म्हणजे नाईन्टी नाईन पॉईंट नाईन शुद्ध सोन्याचा भाव बघून घेऊ. तर मित्रांनो, एक ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील अकरा हजार दोनशे तीस रुपये, आठ ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील एकोणनव्वद हजार आठशे चाळीस रुपये, दहा ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील एक लाख बारा हजार तीनशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला द्यावे लागतील अकरा लाख तेवीस हजार रुपये. मित्रांनो, असा जर सोन्याचा भाव वाढत राहिला तर मित्रांनो दिवाळीपर्यंत सोनं एक लाख तीस एक लाख चाळीस हजारापर्यंत जाऊ शकतो. तर मित्रांनो, असाच सोन्याचा आणि चांदीचा डेली अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, भेटूत अशाच पुढच्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.